साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया निमित्त सर्वांना शुभेच्छा. अक्षय तृतीया निमित्त भात कांडायला सरळ सोनबा पाटलाच्या गिरणीत. हसूरमधील सर्वात जुनी गिरण आणि नवीन मॉडिफिकेशनमध्ये सगळं आता. मॉडिफिकेशन म्हणजे एक पोतं भात टाकलं की त्याचा फडशाच पडतोय. अवघ्या पाच ते दहा मिनिटात त्याचा तांदूळ तयार होतो आणि आणि तांदळात कोंडा नाही, काय नाही, स्वच्छ तांदूळ. श्रीशा पण संकट गिरणीत. तिनं घरात पावडर लावा नव्हती म्हणून इथं पावडर लावतच बसते तोंडाला सगळ्या. दळाप आपलं दहा किलो असलो तर पाच किलो सांगतात, त्यामुळे हा बोर्ड लिहिला आहे खोटे बोली नेऊन. कांडपाच्या नवीन मशीन असल्यामुळे पहिल्यासारखी कोंडा बिंडा मिक्स काय तांदूळ येत नव्हतं. अगदी हाय असं स्वच्छ तांदूळ, म्हणजे घरी जाऊन निवडायची पण काय गरज नाही. पहिली लहानपणाची आठवण झाली, आम्ही आईबरोबर पाठी लागून गिरणीत जायचो. लहान असताना पाठी लागायची परिस्थिती आणि मोठे झाल्यावर आई पाठी लागत्या भात कांडून आण जाऊन. हे दर फलक. श्रीशान काय पीठ लावायला काय सुट्टी दिली नाही, सगळीकडे पीठच लावत बसले तोंडाला. नंतर डोळ्यात गेली म्हणून रडत बसले. मग बाळूदान त्या डोळ्यातले सगळे पीठ काढले. गिरण जशी स्वच्छ तसा बाळूदाचा स्वभाव सुद्धा स्वच्छ. विनू म्हणाला नाश्ता करूया. कतावरून सुट्टीला आमचे मित्र रणजित आले होते. अनिल शेट्टीचा गरम गरम वडा चालू होता. विनायकचा तवर प्रश्न ठीक झाला रणजितला. विनायकने सागर सरासनी बोलून घेतलं आणि मग चौघजण आम्ही नाश्त्याला बसलो. सागर सर, रणजित, मी, विनू. आज अक्षय तृतीया असल्यामुळे पोळ्या करत होत्या, खरं जरा वेळा होत्या, त्यामुळे नाश्ता करून फुल आणि मग नंतर गार प्यायला. रणजितला ए टी एमवर पैसे काढत होतं आणि सागरला आणि मला ऑनलाईन पाहिजे होतं. रणजितनं दोघांनी पण ऑनलाईन पाठवले आहेत, तर माझ्या आणि सागरच्या खिशात पैसे कुठे होते. रणजितला म्हणाला घरात जाऊन पैसे येतात तुला. रणजित हात तेजा म्हणाला नाही असा आला. पैसे शंभर टक्के मिळणार, काय अडचण नाही, ते पण रोख.